श्रीरामपूर येथून कोपरगावच्या दिशेने येणाऱ्या लेलँड कंपनीचा छोटा हत्ती या चारचाकी गाडीतून येणाऱ्या दोघांस पाठीमागून पल्सरवरून आलेल्या तीन जणांनी मारहाण करीत त्यांच्याजवळील असलेले एक लाख वीस हजार रुपये घेऊन पोबारा झाल्याची घटना आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली आहे. या घटनेमुळे वाहन चालकात भीतीचे वातावरण पसरले आहे. मध्य प्रदेश येथील इंदोरी टोस्टचे विक्रेते जाबीर शब्बीर खान हे आपल्या जोडीदारासमवेत श्रीरामपूर येथे दुकानदारास खारी टोस्ट घेऊन त्यांचे मागील थकबाकी व चालू पेमेंट घेऊन कोपरगावच्या दिशेने छोटा हत्ती या चारचाकी वाहनाने जात असताना कोपरगाव ते पुणतांबा या रस्त्यावर शिंगवे शिवारात त्यांच्या पाठीमागून एक बिगर नंबरची पल्सर या दुचाकीवरून तीन अज्ञात व्यक्ती आल्या व त्यांनी त्यास चालू गाडीत मारून तू एका मुलीला उडवून आलास असे म्हणत त्यास थांबविले. ड्रायव्हर व त्यांच्या जोडीदारास मारहाण करीत त्यांच्याजवळील एक लाख वीस हजार रुपये घेऊन पुन्हा श्रीरामपूरच्या दिशेने गेल्याची माहिती जाबीर खान यांनी दिली आहे.
आए, पहले मेरे को लपाड़ा मारा चलती गाड़ी में मोटरसाइकिल से, और मेरे गाड़ी के सामने लाके खड़ी ली, अशोक लीलैंड छोटा, वो बाइक से थे, पल्सर काली पल्सर थी, तीनों पहलवान है, एक ठिंगनी मांडी का है, दो अच्छे हैं।
तुम्हारी गाड़ी कौन सी थी? हाँ. हाँ. हाँ.
तो ऐसे ही आते पहले मेरे को लपाड़ा मारा और गाड़ी मेरे सामने खड़ी करके बोले तू एक्सीडेंट करके आया मेरे ऊपर, और मेरे को बाहर खींच के फेंक दिया और मेरे को लाता मार दिया।
हाँ.
और एक पोरिया को मेरे जो साथ में था उसकी नाक में घूंसा मार के और अंदर से गाड़ी के पैसे पूरा ले गए चुरा के। वो वो तीन आदमी थे, उनके पास काली पल्सर थी बिना नंबर की।
इस बाइक गाड़ी कौन सी थी उनके पास?
एक मैं अपने श्री रामपुर से आ रहा था, तो उसकी गाड़ी चलती अपनी बटर की, तो उसका पेमेंट लेके जा रहा था।
आप कहाँ से आ रहे थे क्या? हाँ.
हम एम पी से।
घटनास्थळी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे तसेच ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस तातडीने हजर झाले व तशी वरिष्ठांना माहिती दिली. सदर गुन्हा हा राहता हद्दीत घडला असल्याने तेथील पोलिसांनाही याची माहिती कळविली. त्यांनीही घटनास्थळी धाव घेतली. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच तो आपल्या हद्दीत नाही असे माहीत असून देखील कोपरगाव शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राकेश मानगावकर यांनी तातडीने घटनास्थळी पोहोचून माहिती घेतली व पुढील तपासाची सूत्रे हलविण्यास सुरुवात केली होती. सदर घटना ही लुटमारीची आहे की हा बनावा आहे याचा पोलीस शोध घेत आहे. प्रतिनिधी हाफिज शेखसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, कोपरगाव.